पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या सर्वांसाठी घर या संकल्पनेतून चऱ्होली येथे प्रधानमंत्री आवास योजनेतून उभारलेल्या प्रकल्पातील लाभार्थ्यांना दिनांक दहा जानेवारीपासून चावी वाटप करण्यात येणार आहे. त्यामुळे गेल्या अनेक दिवसांपासून असलेली लाभार्थ्यांची प्रतीक्षा आता संपली असून त्यांच्या हक्काचे घर स्वप्न साकार होणार आहे. पंतप्रधान आवास योजनेच्या लाभार्थ्यांना चावी वाटप करण्याबाबत आमदार महेश लांडगे यांच्या उपस्थितीमध्ये महापालिका भवनात बैठक घेण्यात आली. ज्या लाभार्थ्यांनी नियमाप्रमाणे दहा टक्के अनामत रक्कम भरली आहे त्यांना तात्काळ घराचा ताबा देण्यात येणार आहे. उर्वरित लाभार्थ्यांना अनामत रक्कम भरावी याकरिता प्रशासन आवश्यक कारवाई करणार आहे. पिंपरी चिंचवड महापालिका प्रशासनाने सदनिका हस्तांतर प्रक्रिया सुरू केली आहे. या प्रकल्पाच्या माध्यमातून एक हजार चारशे बेचाळीस लाभार्थ्यांना हक्काचं घर मिळणार आहे. प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत सुरू असलेल्या प्रकल्पांना निर्धारित वेळेत पूर्ण करण्यासाठी आमदार लांडगे यांनी प्रशासनाकडे सातत्याने पाठपुरावा सुरू ठेवला होता. सुरुवातीला महापालिका भवनामध्ये संबंधित अधिकाऱ्यांची बैठक झाली होती. त्यानंतर महापालिका आयुक्त शेखर सिंह आणि आमदार लांडगे यांनी प्रत्यक्ष प्रकल्पस्थळी पाहणी करून काम पूर्ण करण्यासाठी कालबद्ध कार्यक्रम हाती घेतला होता. दरम्यान भोसरी विधानसभा मतदारसंघांतर्गत चऱ्होली प्रकल्पाचं काम पूर्णत्वास आहे. त्यांचे कर्जही मंजूर झालं आहे. अनामत रक्कम लाभार्थ्यांनी भरलेली आहे, त्यामुळे संबंधित लाभार्थ्यांना सदनिकांचा ताबा मिळणं अपेक्षित होतं. गोरगरीब नागरिकांच्या हक्काच्या घरांचा ताबा निर्धारित वेळेत मिळावा असा आग्रह आमदार लांडगे यांनी प्रशासनाकडे धरला होता. वास्तविक कोविड महामारी आणि महाविकास आघाडीच्या सत्ताकाळात सदर प्रकल्पाला खो बसला होता, परंतु जून दोन हजार बावीस पासून महायुती सरकारच्या काळात आमदार लांडगे यांनी या प्रकल्पासाठी वैयक्तिक लक्ष घालून प्रकल्पांच्या पूर्णत्वाचा दाखला मिळेपर्यंत सातत्यपूर्ण पाठपुरावा केला आहे. पंतप्रधान आवास योजनेच्या माध्यमातून पिंपरी चिंचवडमध्ये सुमारे एकोणीस हजार घरे निर्माण केली जात आहेत. सर्वसामान्य आणि आर्थिक दुर्बल घटकातील प्रत्येक नागरिकांना आपले हक्काचे घर असावे अशी अपेक्षा असते. चऱ्होली येथे प्रकल्पाचे काम पूर्ण काही तांत्रिक अडचणी निर्माण झाल्या, त्यामुळे प्रकल्पातील सदनिका वाटपासाठी प्रशासनाकडून विलंब झाला. आता संबंधित लाभार्थ्यांचे स्वप्न पूर्ण होत आहे. नियोजित प्रक्रियेनुसार लाभार्थ्यांना चावी वाटपासाठी प्रशासनाने तयारी केली आहे. त्यानुसार चावी वाटप करून तातडीने सदनिकांचा ताबा घेण्यात येणार आहे, असं मत आमदार महेश लांडगे यांनी व्यक्त केलं आहे.